आजचा शेवटचा दिवस होता या उमेदवारीच्या पाठीमागची भूमिका अशी आहे की या बीड जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून प्रस्थापित राजकारणी या ठिकाणी राज्य करत आहेत कधी बहिणीकडे सत्ता कधी भावाकडं हे एकाय कुणाची एक मक्तेदारी आहे काय का या ठिकाणी अनेक साखर सम्राट राजकारण करत आहेत आपण पाहिलंय की कारखान्याच्या माध्यमातून अक्षरशः शेतकऱ्यांना लुटलं गेलंय अनेक वेळा त्यांच्यावर कारवाई पण झालेली आहे पण तरी पण यांना कुठलीही यांच्यावर धमक यांना का वाटत नसेल भीती का वाट नसेल वाटत नसेल तर या ठिकाणी या लोकांनी जनतेचा या माध्यमातून विश्वासघात केलेला आहे म्हणून माझी रास्त या लोकसभा बीड लोकसभेतील सर्व जनतेला मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून की आता तरी डोळे उघडा कारण की आपल्या श्रमावर आपल्या घामावर आपल्या जीवावर हे लोक आज मजा मारत आहेत ज्यांना या लोकशाहीच्या माध्यमातून आपण जागा दाखवली गेले गेली पाहिजे या मत मतपेटीच्या माध्यमातून असं या ठिकाणी मी आव्हान करतो महाराष्ट्र महाराष्ट्र विकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रात किती लोकसभा निवडणुकीत उमेदवार आहेत महाराष्ट्र विकास आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट आन्नाव पाटील यांच्या नेतृत्वाखाली संबंध महाराष्ट्रामध्ये एकवीस उमेदवारांचं या ठिकाणी नामांकन दाखल केलेलं आहे पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा झालेला आहे आता हे बीड जिल्ह्याचा चौथा टप्पा आहे आणखीन दोन टप्पे शिल्लक आहेत यामध्येही अनेक काही उमेदवार या ठिकाणी पुढे येतील महाराष्ट्र विकास आघाडी हा पक्ष धर्मनिरपेक्ष पक्ष आहे जात पात भाषा लिंगभेद विरहित राजकारण आणि समाजकारण हा हा पक्षाचा अजेंडा असल्याने काही ठिकाणी आम्ही अंडारराव पाटील यांनी मुस्लिम उमेदवार दिलेले आहेत आदिवासी उमेदवार दिलेले आहेत दलित उमेदवार दिलेले आहेत म्हणजे सर्व मराठा उमेदवार दिलेले आहेत धनगर ओबीसी उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत म्हणजे सर्व घटकांचा विचार या पक्षाने केलेला आहे म्हणून माझी विनंती की मतदारांना आपण याचा सा सारासार विचार करावा आणि हे भांडवल भांडवलशाहीच्या जोरावर जे राजकारण करत आहेत यांना यावेळेस आपण या ठिकाणी त्यांचा पराभव करून माझ्यासारख्या जनसामान्य माणसाच्या हाती एक तुमच्या तुमच्या आमच्यातला एक सर्वसामान्य मी नागरिक मी उमेदवार असल्या कारणाने आपण अशाच उमेदवारांना संधी दिली का दिली गेली पाहिजे तरच आपले प्रश्न या ठिकाणी सुटणार आहेत या जिल्ह्याचे फार प्रश्न आहेत या जिल्ह्याकडे बघत असताना इतर लोक वेगळ्या दृष्टिकोन बघतात हा सकारात्मक या जिल्ह्याचा दृष्टिकोन बदलायचा असेल तर आपल्याला या बीड जिल्ह्यामध्ये परिवर्तन करणं हे गरजेचं आहे हे साखर सम्राट आणि हे सत्ताधारी जे आहेत हुकुमशाही पद्धतीनं या जिल्ह्यातले वागत आहेत यांना या ठिकाणी आपण जागा दाखवण्याची नितांत यावेळेस गरज निर्माण झालेली आहे सत्ताधारी कुठले विकासाचे मुद्दे आहेत ते आपण घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरला आहात बीड जिल्ह्याचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे रोजगारीचा आपण पाहतोय की बीड जिल्हा हा या ठिकाणी साखर सम्राट म्हटले जाते परंतु बीड जिल्हा हा महाराष्ट्राला नव्हे देशाला ऊसतोड मजूर म्हणून पुरवठा करणारा जिल्हा म्हणून या देशामध्ये ओळखला जातोय याची लाज या का वाटत नाही ही माझी या ठिकाणची रास्त आहे मागणी या ठिकाणी आहे हा जिल्हा ऊसतोड मजूर मुक्त झाला पाहिजे हा जिल्हा सहकारात पुढे गेला पाहिजे हा जिल्हा विकासात पुढे गेला पाहिजे या ठिकाणचे बेरोज बेरोजगारीचे प्रश्न या जिल्ह्याचे कमी झाले पाहिजेत ही या ठिकाणची आमची भावना आहे सत्ताधारी पक्षाच्या नेत्या मुं पंकजदाई मुंडे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बजरंग बाप्पा मो सोनोने आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे असे तीन तगडे उमेदवार आपल्या समोर आहेत आपली नेमकी फाईट कुणासोबत राहणार आहे लोकशाहीमध्ये ज्याला मताचा अधिकार आहे त्याला उभं राहण्याचा अधिकार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही लोकशाही हा संविधान आम्हाला दिलं आहे म्हणून यासाठी आम्ही या संविधानिक मार्गाने आम्हाला उभं राहण्याचा अधिकार आहे आणि जनतेलाही मतदारालाही मतदान देण्याचा अधिकार आहे शेवटी आपण कोण आपल्यासाठी आहे कोण सर्वसामान्याचे प्रश्न सोडू शकतो आणि कोण सर्वसामान्याचं नेतृत्व करू शकतो त्याचा विचार या ठिकाणी हे मतदार नक्कीच करतील अशी अपेक्षा आहे डिजिटल मीडियाच्या माध्यमातून जिल्ह्यातील मतदारांना आपण काय आवाहन करावं हेच आवाहन करतो की आपण मतदार सुज्ञ आहात कुठल्याही भूल तापला बळी पडू नका आमच्याकडे तुमच्यापर्यंत पोहोचण्याची यंत्रणा कमी असेल आमच्याकडे साधनं कमी असतील कदाचित आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाहीत परंतु ज्या ज्या ठिकाणी आमचं चिन्ह आपल्याला दिसेल आमचा जाहीरनामा आपल्याला दिसेल आमचा चेहरा दिसेल याचा नक्की आपण विचार करावा एवढंच ही अपेक्षा आम्ही आपल्या मीडियाच्या माध्यमातून मतदारांना निवडणुकीच्या माध्यमातून महाराष्ट्र विकास आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अनारराव पाटील यांच्यासह काही मान्यवराचे काही जाहीर सभा होणार आहेत का नक्कीच आमचे प्रदेश अध्यक्ष नंदेशा आंबाडकर आहेत राष्ट्रीय उपाध्यक्ष बसवती अप्पा उबळे आहेत महाराष्ट्राचे सचिव ॲडव्होकेट अनिरुद्धजी येळे आहेत आणि इतरही आमचे काही पदाधिकारी आहेत हे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून ठिकाणावर मागणीनुसार त्या ठिकाणी सर्वांपर्यंत पोहोचतील आणि आमचा जो हा संदेश आहे जो पक्षाचा जो आमचा विचारधारा आहे ती विचारधारा आम्ही या माध्यमातून आपल्या माध्यमातून पोहोचण्याचा या ठिकाणी सर्वांपर्यंत प्रयत्न करू धन्यवाद